नमस्कार मंडळी, गुड इव्हनिंग. तर दुपारचा टाईम आहे आणि मी आता तुम्हाला ना चितळे स्पेशल बाकरवडी करून दाखवणार आहे. तर चला बघूया आपण बाकरवडी कशी करते मी आणि किचनमध्ये जाऊया. हे बघा मंडळी, त्याच्यासाठी साहित्य मी तीळ घेतलेले, बडीशोप घेतली, धने घेतले, इथं जिरे आणि इथं थोडी खसखस आणि हे खोबरं आहे. जा खोबरं आपलं तुकडे केले आणि मी मिक्सरमध्ये जाडसर अशी भरट करून घेतली. हे बघा, आणि इथं कोथिंबीर आणि बाकीचे मसाले आपण नंतर मिक्स करूया. आता मी कढई ठेवणार आहे गॅसवर आणि गॅस पेटवला आहे आता. तर सुके मसाले आधी भाजून घेऊया आपण. धने, जिरे, तीळ आणि बडीशोप. हे बघा, तडतड वाजायला लागले तीळ. तर आता आपण खसखस घालणार, खसखस घालूया याच्यात. आणि आता मी काढून घेते, हे काढून घेतले मी मसाले सुके. आता मी खोबरं भाजते. हे बघा मंडळी, किती छान भाजले मस्त खोबरं. आणि याच कढईत आपण तेल टाकणार थोडं. तेल टाकून मिरची चांगली तळून घ्यायची. हिरवी मिरची तळून घेणार आहे मी. थोडासा कढीपत्ता पण टाकते, खूप छान टेस्ट येते कढीपत्त्याने. कोथिंबीर पण घालते मी, म्हणजे चांगली कडक होऊ द्यायचं आहे आपल्याला हे सगळं. हे बघा, आता छान भाजलेलं आहे कुरकुरीत. तर आता मी तर मंडळी आपण आता हा मसाला वाटून घेणार आहे. गार झालेला आहे मसाला, तर आपण आता वाटून घ्यायचा आहे. आधी हे सुके मसाले वाटून घेते, नंतर खोबरं घालूयात. जास्त बारीक नाही करायचे आपल्याला. हे बघा, असे जाडसर ठेवायचे आणि त्याच्यातच आपण आता खोबरं घालणार आहे. इथं साखर घेतली मी आणि हा कढईतला मसाला आहे ना, तो पण गार झालेला आहे बघा आता, तो पण मी टाकते. आणि मिरची पावडर एक मोठा चमचा मिरची पावडर, थोडीच आहे, मी सगळीच टाकते आता.
थोडंसं हिंग, थोडी हळद. बाकी याच्यात जास्त मसाले नाही घालायचेत आपल्याला. आणि शेव घालणार आपण, ते शेवटी घालणार. आता ह्याला थोडंसं एक फिरवून घेते मी एकदा. त्यातच लसूण घालते मी. आलं पण घाला, पण माझ्याकडे आता आलं नाही आहे, मी पेस्ट घालणार आहे थोडीसं. आलं लसूण पेस्ट आहे ते घालणार आहे. एकदा परत फिरवते. हे बघा, हा किती छान झाला आहे मसाला. हे बघा, खूप एक चमचा घालते बस. इतका छान सुगंध सुटला आहे, एकदम मस्त. तुम्ही नक्की करून बघा, खूप सोपी पद्धत आहे. आता मी बारीक शेव घालते थोडीशी. हे बघा अशी. हे बघा मंडळी, ही एक वाटी गच्च भरून घेतली मी, मैदा आहे तो. आणि ही दुसरी वाटी, दोन वाट्या मैदा घ्यायचा, पाऊण वाटी बेसन पीठ. हे बघा, पूर्ण भरून घ्यायचे व्यवस्थित. आणि हे चाळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, पाऊण वाटी बेसन पीठ आणि बेसन पिठापेक्षा थोडंसं कमी तांदळाचं पीठ. एकदम खुसखुशीत होतात ना. आता बेसन घरचंच आहे मी, तरी पण मी चाळून एक वाटी भरून मी तेल गरम करायला ठेवते तोपर्यंत. आता पिठामध्ये ना मीठ टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे. ओवा घातला ना खूप छान टेस्ट येते. चितळे स्पेशल आहे आपली बाकरवडी. हे बघा, चांगलं क कडक झालंय गरम आपलं. चांगलं पिठाला चोळून घ्यायचं मस्त, घट्ट मळून घ्यायचं, जास्त पातळ नाही करायचं. लागेल तसंच पाणी घाला.
हे बघा मंडळी, छान मळून झाले पीठ. हे बघा मस्त मळले. आता आपण करायला घेऊया बाकरवडी. चला तर मंडळी, आपण करायला घेऊया बाकरवडी. एकदम छोटासा गोळा घ्यायचा आहे. आता आपण याला चिंचेची चटणी लावणार आहे. मी चिंच गुळाची चटणी आपण पाणीपुरी बरोबर खातो ना, ती चटणी आहे. थोडीशी लावून घ्यायची. आंबट गोड चव छान लागते. आता हा मसाला आपण चांगला भरून घ्यायचा मसाला आणि अलगद असं लाटणं फिरवायचं, म्हणजे तो मसाला आपल्याला तळताना बाहेर नाही येणार. अगदी दोन बोटाच्या ह्याच्यावर आता आपण कापणार आहे, म्हणजे एकसारखे येतात बघा. हे बघा, आता आपण तळून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही थोडंसं दाबू शकता, पण काही गरज नाही वाटत मला तरी. तुम्ही असं गोल पण करू शकता. हे बघा, असं असं वरनं थोडंसं दाब द्यायचा. तेल पण तापलेलं आहे, तर आपण आपण टाकूया. अजिबात हात नाही लावायचा. थोड्या वेळ आणखी पाच मिनिटं असं सोडून द्यायचं.
आता बघूया आपण पलटून. हे बघा, चांगले फुलतायत आपल्या वड्या. हे बघा, सुंदर कलर आलाय, एकदम मस्त. आता काढून घ्यायची आपण. हे बघा मंडळी, बाकरवडी तयार झालेली आहे, चितळे बंधू स्पेशल. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि खूप छान होते, मस्त होते, एकदम आंबट गोड तिखट या चवीची होते, तर खूप छान होते. तर नक्की करून बघा तुम्ही. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.